आज मराठा समाजाच्या वतीनं मातोश्री बाहेर आंदोलन केलं. आंदोलकांनी उद्धव ठाकरेंची भेटण्याची मागणी केली. याबाबत ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी या आंदोलनात कल्याणचे भाजपचे पदाधिकारी सहभागी झाल्याचा गंभीर आरोप केला. कल्याण पश्चिमेकडील मोहने परिसरातील भाजपचा पदाधिकारी या आंदोलनात असल्याचा देखील त्यांनी गंभीर आरोप केला. यावेळी बोलताना पालांडे यांनी हा भाजप पदाधिकारी मराठा समाजाचा देखील नाही अशी आंदोलनं करत मातोश्रीला बदनाम करण्याचं काम भाजप करतंय. मराठा आंदोलन सुरळीत चालू आहे, त्याला गालबोट लावण्याचं काम भाजप करतंय. हे पाप भाजपला विधानसभा निवडणुकीत फेडावं लागेल असं म्हणाले.
मातोश्रीवर जे मराठा म्हणून आंदोलक गेलेले आहेत हे मुळात भाजपची पिल्लावळ आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकतो, हा जो आहे हा आंदोलक आहे, हा मोन्याचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि तो विशेषतः तो मराठा समाजा देखील नाही आहे. आणि हे सगळं भाजपचा कुटील डाव आहे. भाजप हे षडयंत्र करतं आहे, मातोश्रीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला मराठा आंदोलन जे सुरळीत चालू आहे त्याला गालबोट लावण्याचं काम हे भाजप पक्ष करतं आहे आणि हे पाप त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये फेडावं लागेल असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.